तुम्ही आहेत तरी कितीक असं म्हणत मनोज जरांगे पाटलांनी हिणवलं आणि बीड जिल्ह्यातलं वातावरण बदलून गेलं. बीड लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंच्या विरोधात पवार गटाचे बजरंग सोनवणे आहेत, तर मनोज जरांगे यांच्या एका विधानानंतर ही लढाई थेट ओबीसी विरुद्ध मनोज जरांगे अशी झाली आणि देशातील विक्रमी मतदान करून बीड जिल्ह्यातल्या मतदारांनी वातावरण आणखी टाईट केल्याचं सांगितलं जातं. बीड लोकसभेसाठी आतापर्यंतचं विक्रमी मतदान झालंय. भाजपचा आत्मविश्वास तर वाढलाय, पण आपला निवडणुकीशी काहीही संबंध नव्हता असं स्पष्टीकरणही वारंवार जरांगेंना द्यावं लागतंय. पण मतदानापूर्वीचे त्यांचे जिल्ह्यातील दौरे आणि वक्तव्य यामुळे ओबीसींमधील सर्व जाती समूह आणखी ताकदीनं एकवटले आणि याचा फायदा पंकजा मुंडेंना झाला. जाणून घेऊयात धनुभाऊंच्या परळीने आकड्यांचं गणित कसं मोडीत काढलं. सुरेश धस यांनी आष्टी मतदारसंघातून स्वतःची ताकद दाखवून दिली आणि मनोज जरांगेंनी प्रतिष्ठेच्या केलेल्या या लढतीचा मतदारांवर काय परिणाम झाला ते लक्षात घेऊ. तर यांना असं पाडा की यांच्या पाच पिढ्या उभ्या रा- राहिल्या नाही पाहिजे. तुम्ही आहेत तरी कितीक? मराठा काय आहे हे मतदानातून दाखवून देऊ. मनोज जरांगे पाटील यांची ही विधानं बीडच्या निवडणुकीत प्रचंड गाजली आणि याचा परिणाम उलटा झाला. मतदानाचा टक्का वाढला, बाप्पांची चिंताही वाढली. तर काही ज्येष्ठ जाणकारांच्या मते बीडमधील मराठा समाजाची बहुसंख्य मतं ही कायम राष्ट्रवादीला आहेत, तर काही मतं भाजपला मिळतात. दोन हजार नऊ साली राष्ट्रवादीकडून लढलेले रमेश आडसकर यांनी चार लाख तेरा हजार मतं घेतली होती. गोपीनाथ मुंडेंचा एक लाख चाळीस हजारांनी विजय झाला होता. तर दोन हजार चौदाला राष्ट्रवादीकडून लढलेले सुरेश धस यांनी चार लाख नव्याण्णव हजार मतं घेतली होती. गोपीनाथ मुंडेंचा एक लाख छत्तीस हजार मतांनी विजय झाला होता. दोन हजार एकोणावीसला बजरंग सोनवणेंनी पाच लाख नऊ हजार मतं घेतले, तर प्रीतम मुंडे यांना एक लाख अडुसष्ट हजार मतांची लीड होती. तीन निवडणुकीतल्या आकडेवारीनुसार राष्ट्रवादीच्या उमेदवाराला कायम चार ते पाच लाख मतं मिळतात. बीडचा मराठा समाज कायम राष्ट्रवादीच्या पाठीशी राहिल्याने हा इतिहास आता सांगितला जातो. त्यामुळे पंकजा मुंडे यांची मदार ओबीसींवर आहे. सोशल मीडियावरील विखारी प्रचार आणि मनोज जरांगे यांच्या वक्तव्याने निवडणूक प्रतिष्ठेची बनवली गेली. ओबीसी बहुल गावांमधून स्थलांतरित मतदार मतदानासाठी मोठ्या प्रमाणात एकवटले. मराठा बहुल गावांमध्ये देखील प्रतिष्ठेची लढाई समजून मोठ्या प्रमाणात मतदान झालं. या सगळ्या लढाईत धनुभाऊंच्या परळी आणि सुरेश धस यांच्या आष्टी मतदारसंघाने भरघोस मतदान करून आतापर्यंत बांधलेले सगळे अंदाज मोडीत काढले.
तर आष्टीमध्ये चौऱ्याहत्तर पॉईंट एकोणऐंशी टक्के मतदान झालं आहे, तर परळीमध्ये एकाहत्तर पॉईंट एक्केचाळीस टक्के मतदान झालं आहे. दोन हजार एकोणावीसच्या तुलनेत दोन्ही मतदारसंघात मतदानाचा टक्का हा वाढलेला आहे. आष्टी आणि परळीची मतं बीड लोकसभेचा निकाल ठरवतात असा इतिहास राहिलेला आहे. बजरंग सोनवणे यांनीही परळीत मोठ्या प्रमाणात मतदान झाल्याचं जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहिलेलं आहे. या सगळ्या लढाईमध्ये प्रतिष्ठा पणाला लागली आहे ती मनोज जरांगे पाटील यांची, कारण मराठा आंदोलनाचं एक मोठं केंद्र बनलेल्या बीडमध्ये मराठा उमेदवार निवडून आला तर जरांगेंचं देखील वर्चस्व वाढणार आहे. जरांगे स्वतः या निवडणुकीच्या रिंगणात कधी त्यांनी आले नाही किंवा त्यांनी कधी कुणाला पाठिंबा हा अधिकृतपणे दिला नाही, पण गेल्या काही दिवसात त्यांचे झालेले दौरे बरंच काही सांगून जातात. तेरा मे रोजी बीड लोकसभेसाठी मतदान पार पडलं. त्यापूर्वी अकरा मे रोजी आष्टी तालुक्यातील आंबोरे येथे जरांगे यांची सभा पार पडली. अकरा मे रोजी आष्टीतील सभेपूर्वी कडा येथे जंगी स्वागत त्यांचं करण्यात आलं. नऊ मे रोजी पाटोदा तालुक्यातील मुमगाव येथे देखील जाहीर सभा घेण्यात आली. पाटोदा तालुक्यातील कुसळंबसह विविध गावांना भेटी दिल्या गेल्या. लोकसभा प्रचार काळात बीड जिल्ह्यातील विवाह सोहळे आणि कार्यक्रमांमध्ये सहभाग त्यांनी नोंदवला. त्यांचं प्रत्येक ठिकाणी जंगी असं स्वागत झालं. उदयनराजेंची कड्यामध्ये सभा होती आणि त्याच दिवशी जरांगेंचंही कड्यातच शक्ती प्रदर्शन होतं. माजलगावात नितीन गडकरींची सभा झाली, त्यावेळी जरांगे पाटील देखील माजलगावात शक्ती प्रदर्शन केलं. बीडचा प्रचार सोशल मीडियावर पोहोचला आणि टोकाचा जातीयवाद झाला. जिल्ह्यात वर्चस्व कुणाचं याचा निर्णय मतदारांनी ई व्ही एममध्ये कैद करून ठेवला आहे आणि तो चार जूनला समोर येणार आहे. पण मनोज जरांगे यांच्या वक्तव्यांमुळे ही निवडणूक त्यांच्यासाठीच प्रतिष्ठेची बनली आणि पंकजा मुंडे यांच्या विरोधात मनोज जरांगे असं चित्र हे उभं राहिलं. बीडमध्ये मतदानाच्या वाढलेल्या टक्क्यामुळे आणखी काय परिणाम होतील हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, महाराष्ट्र टाइम्स यांच्या वतीने देण्यात आलेला हा लेख किंवा ही माहिती तुम्हाला कशी वाटली जी आम्ही सादर केली ती अवश्य कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.